नमस्कार मित्रांनो, मी PralayPatil आणि Siddharth Patil या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. 7 दिवसांनी गोविंदा उत्सव मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो आणि त्याचे विशेष म्हणजे दही हंडी, आणि या दही हंडीसाठी थर उभारले जातात. तर हे अचानक एका दिवसामध्ये या गोष्टी होत नसतात, तर त्यासाठी खूप मेहनत लागते. आणि अशीच आपण या गोपाळ काळामध्ये दहीहंडीसाठी थर रचणाऱ्या मुलांची आपण मेहनत बघण्यासाठी आलेलो आहोत. प्रभादेवीमधील एक नावाजलेलं आणि खूप जुनं मंडळ आहे, जे की प्रगती क्रीडा मंडळ, आणि त्यांचा आपण प्रॅक्टिस होणार आहे ती सगळी आज पाहणार आहोत. होते काय आता किती थर लावणार नाही माहीत.
दादा.
6.
6 तर.
काल कितीपर्यंत लावले?
काल पण 6 लावलेले.
6. आणि सगळ्यात जास्त आपला रेकॉर्ड कितीचा आहे आतापर्यंतचा?
7 7 7 7.
8 लावले ना मला तर वाटते गेल्या वर्षी.
8ची ट्राय केलेली.
ओके, पाहूया आता किती लावतात ते. एक तर आहे, 2 आहे, तिसरं गेलं आहे, चौथं पाचव्यासाठी प्रॅक्टिस. या बाजूने बघूया.
प्रत्येकाला जागा माहिती आहे, तर आवाज कशाला करता रे?
ते आपले कोच, आणि थोडीशी गडबड झाली. नेहमी आपण गोविंदामध्ये पाहतो की 8 थर 9 थर लावले जातात, पण त्यासाठी प्रॅक्टिसही तितकीच महत्त्वाची असते. काय मग कशी तयारी चालू आहे?
तयारी लय जोरात चालू आहे. 8 थरची तयारी चालू आहे. यावर्षी लावणारच. मागच्या वर्षी पावसामुळे 8 थर नाही लागले, पण यावर्षी लावणारच.
लावणारच का? आणि खूप मजा मस्ती करत. आता नेक्स्ट थर, हा आपला एक मित्र आहे, ॲक्टर आहे, नंतर त्याची ओळख करून देऊ आपण. आणि हे क्रिकेटर आहेत.
चल बाळा चल.
1, 2, 1 थर, 2 थर, 3 थर, चौथ्याची ट्राय चालू आहे इकडे. 1 2 3 झाले, 4 जमलाय आणि पाचवा थरासाठी नाही, प्रयत्न नाही झाले. म्हणजे पहा, प्रत्येक थरासाठी प्रॅक्टिस केली जाते. डायरेक्ट पाचव्या थरावर गेलं असं होत नाही. प्रत्येक थर 2 लावले, 3 लावले, नंतरची प्रॅक्टिस 4 पर्यंत कॉन्फिडन्स येतो की नाही ते बघतात आणि नंतर पुढे पुढे जातात जास्त थर. मगाशी आपण म्हटलेला हा आपला मित्र ॲक्टर आहे. काय साहेब,
की नाही अभिनेते
आपला कोणतं कोणतं तुझं आता सिरियल चालू आहे?
आता माझी सोनी मराठीवरती तू भेटशी नव्याने चालली.
आणि लीड ॲक्टर कोण आहे तुमच्यासोबत?
सुबोध भावे. आणि माझं नशीब आहे, अहोभाग्य म्हणू शकतो की मला सुबोध भावे सरांसोबत काम करायला मिळत आहे.
पहा म्हणजे
आणि एक मेन गोष्ट आहे की आमचं प्रगती मंडळ हे खूप नावाजलेलं प्रभादेवीतलं मंडळ आहे. त्यात एक विशेष वैशिष्ट्य असं आहे की इथे सर्वजण येतात.
हे आपले छोटे गोविंदा
हा पण आहे, शिडीला असतो हा.
इकडे उजेड आहे, इथून व्यवस्थित दिसते.
माझा मित्र आहे हा सार्थक, शिडीला असतो.
हा,
फ्युचर ऑफ प्रगती क्रीडा मंडळ.
आणि हा पण आहे, केला असतो. हा 2-1 केला असतो.
आम्ही प्रगती क्रीडा मंडळ जे instagram page आहे ते
ते
हँडल करतो आम्ही, आमचा
आम्हीच हँडल करतो.
व्हिडिओ हेच टाकतात, reel
PR team member, PR team leader,
PR team leader
आमचे
आमचे
हे आमचे हे
लीडर
इन्स्पिरेशन, आमचे गुरु, आमचे सर्व
गुरु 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 हे आम दोघांचे.
हे सर्व.
एक झालं, दोन झालं आणि शिडी पहा. छोटी टॉपर. काय कसं वाटतंय
माझ्या हातात
मग? काय नाव काय तुझं? नाव काय?
यन्या.
काय?
यन्या.
हा, मग कितव्या थरावर होती तू?
पाचव्या.
पाचव्या होती की सहाव्या होती?
पाचव्या.
पाचव्या थरावर होती. कसं वाटलं?
असतं.
मस्त वाटलं. तुझ्या तूच समोर दिसतेस, हे बघ ना. हा
आप्पाचा विषय आहे, आप्पाकडे केलीचं काल आहे, आप्पाच्या घरातलं ध्यान आहे.
हा हा, पूर्ण पूर्ण. ओके. मग आता काय अनिकेत?
आता 5 लागतील. वा,
5. पुरुषांचं किती लागतील
8 8 ह्या वर्षी.
आणि महिलांचं?
5 नक्कीच.
नक्कीच. ओके. आणि प्रॅक्टिस कसं चालू आहे?
एकदम जोरात चालू आहे,
जोरात चालू आहे ना? काय काय मेहनत घ्यावी लागते?
खूप कठोर मेहनत घ्यावी लागते.
आता आपले सक्सेस होण्याचे तर 7 दिवस बाकी आहेत.
हां,
8 तर आपले सक्सेस होतील.
नक्कीच प्रयत्न करू.
हां, नक्की नक्की.
याआधी आपण लावलेले होते मला तर वाटतं 7.
याआधी आपण 7 लावलेले, यावर्षी 8वी आहे, करू लवकर.
हां, नक्कीच मंडळाला खूप शुभेच्छा आहेतच.
Okay okay.